प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 21 मेच्या भागात आपण पाहणार आहोत. घरात बारसाचा कार्यक्रम सुरू असतो. इंद्रा बाळाला हातात घेऊन म्हणते, काय नाव ठेवूया या बाळाचं? तेवढ्यात तिथे सावनी आणि आदित्य आलेले असतात. आदित्यला बघून मुक्ता चकित होते, तर सागर लगेच सावनीला बाजूला घेऊन जातो आणि तिच्यावर ओरडत म्हणतो, मूर्ख आहेस का? आदित्यला मी मुक्ताच्या आईच्या ॲक्सिडेंट केसमधून वाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि तू त्याला इथे घेऊन आलीस. मला अजून आदित्यच कार्ड गायब करायचं आहे. पण मुक्ताने सागरच सगळं बोलणं ऐकलेलं असतं. मुक्ताला ते सगळं ऐकून धक्काच बसला असतो. आता पुढे काय होणार हे पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.